तर Aaditya Thackeray यांनी निवडणूक आयोगावर खरमरीत टीका केलेली आहे. The fraud निवडणूक आयोग असं Aaditya Thackeray यांनी म्हटलेलं आहे. तर निवडणूक आयोगानं राजकीय पक्षांच्या प्रश्नांना उत्तरं दिली नाहीत असं सुद्धा Aaditya Thackeray यांनी म्हटलेलं आहे. तर पाहूयात Aaditya Thackeray यांनी निवडणूक आयोगाला उद्देशून काय ट्विट केलंय ते. तर एक्सपोस्ट करत Aaditya Thackeray म्हणतात की राजकीय पक्ष माध्यमांनी विचारलेल्या मुद्देसूद प्रश्नांना उत्तरं देण्यात निवडणूक आयोग अनभिज्ञ असल्याचं, असमर्थ असल्याचं सिद्ध झालंय. तर निवडणूक आयोग तटस्थ वागायला हवा, मात्र आयोगानं मालकांनी दिलेली स्क्रिप्ट वाचली आहे असं Aaditya Thackeray यांनी म्हटलंय. तर ही अशी संस्था आहे जी भारताला मुक्त आणि निष्पक्ष निवडणुकांपासून दूर ठेवण्याची खात्री देते. तर निष्पक्ष निवडणुका घेण्यासाठी आपण या संस्थेवर अशा बोगस अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवू शकतो का, असा सवालच त्यांनी या पोस्टमधून केला.